भर पावसात आमचं आज लग्न लागणार आहे. मांडव भिजणार आहे सगळा.
दीदी नाही नाही दीदीच्या पावसाला, दीदीच्या लग्नाला पावसाची हजेरी लागलेली आहे.
हजेरी लागलेली आहे.
आणि तांदूळ लागतात.
मामाला गुड मॉर्निंग वाला आवाज दे. ये इकडे बघ, मला मला कशा आंघोळ करतील बघ, माझ्या शंभू करतील बघ आता.
मामा बसले काकण बांधायला भाचीला. कोणा
फुलातच भरवायचा का?
सो चलो गुड मॉर्निंग. आणि आज आहे लग्नाचा दिवस. लग्नाच्या दिवशी
व्हाईटवाला ना तो देवानंद आणि तो लालवाला ना तो साईबाबांना देवीला
बांध ग
त्या झालाय तो.
अटकला का?
हार नाही लागत त्याला, गुलाब लागतात.
यो यो इथं.
एक दुसरा महादेवीच्या त्यांचा एक देव, त्याला पण एक
आणि आम्ही चाललो आता मंदिरात. पहिला सर्व मंदिरात हार, फुलं, नारळ वगैरे ठेवून आणि मग आम्ही निघणार आहोत हॉलवर.
साईबाबाला चादर लागते.
येताल ना
चादर
सर्व त्याची तयारी चालू आहे.
चादर लागते, चादर हिरवी.
यो दादांची देवलन यो शंकराला सफेद.
तुमची
Good morning.
जा जा, टाइमपास नको करू, जा.
वाईट खरा खरा सांग, तुम्ही आंघोळ केली?
सापड म्हण आंघोळ केले.
वाटत तर नाही कोण.
वास येते बघ.
शी.
बाईला सांग काय जायचं बाई, नितेशांचे जायचं का?
गब्बस, मला सगळं माहिती आहे.
हा ना, चुकला ना चापट मारेन.
नाही तया गेल्यावर विचारेल बघ.
अगं गुड्डू, माझी चप्पल भेटत नाही. लादी मावशी, लादीवाली मावशीला सांग चप्पल काय ठेवली.
आणि आमचा टुट्टू शेट बघा, शेट तो शेट असतो. कसा शेट माणूस झोपले. टिटी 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 टिटी. सो आता आम्ही जातो गाव आम गावच्या मंदिरात, महादेवी मंदिरात. आणि त्यानंतर कुटुंबाचा देवारा, गावकीचा देवारा. सो सगळीकडे आम्ही आता फिरणार आहोत.
<laughs>
दमलो मी.
बेटा थांब ना रे, यो बोलला तर मी होतो का याच्यामध्ये?
मग बोल, अरे नाही बिअर शॉप टाका, नाही तर लाईव्ह लोकेशन, लाईव्ह लोकेशनवर या. आता मी पण हॅलो, हा लोकेशन पाठवला बघा.
अरे जे ते पेटू कसं तुला कशी सवय आहे ना सिगरेट पेटवायची.
पहिलाच आम्ही आलो महादेवी आईच्या मंदिरात. काय
हम्म, लोकांचा सिगरेट पाठवून देतो मी. कुठं लायटर दे.
अरे चप्पल काढ.
चपलूला बाजूला मेंटल चपलं उभी राहिले गे.
मागे बघ.
एक काम दिले तो पण त्याचा फास्ट नाही होत.
चावलाचं गाणं जरा जास्त दाखवतो ना.
हा तुम्हाला दाखवतो माचीच्या कांड्या, माचीच्या काडीच्या साडीला होल कसा पडतो.
बारिश आई, बारिश आई.
गुडू भाई, अजून एक वेताला देवाला पण येणार.
घाई त्याची. देवा माझा पण होऊन दे लगीन.
ते नाही, ते नाही.
पहिले पाया पडलो.
बबली माझ्या हातावर साडी दे.
ठेवते बाय खाली.
येऊ का?
कमी करतो.
येऊ की तुझे?
हा.
आम्ही आता आलो शंकराच्या मंदिरात मंदिरात पाया पडायला.
आता आलो ना, मगाशीच आलो.
मगाशी कवा आत्ता आलो मी तर आत्ता आलो.
आता येऊ.
तू मगाशी आला असतील आला असशील तर माहित नाही, मी आत्ता आलो.
मी सकाळी लवकर उठल्यावर रोज मंदिरात येऊनच जाता.
बस बस. आणि मंदिराच्या समोरचा एरिया बघा किती भारी वाटते.
इथे कसं आहे आता?
हा आहे आमचा गावकडचा देवारा. <laughs> अगं तसंच तसंच घे.
गुड्डू, तुझी साडी बघ अख्खी माखली आहे.
<laughs> हा नाही ग, नाही नाही, बंद केली, बंद केली. अगं बंद केली, बंद ना र.
काय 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 बंद आहे.
रेकॉर्डिंग चालू आहे.
नाही ग, नाही, बंद घे.
घेऊन तुझे वाकरा तर वाकरा.
अंगाचं अंगणच वाकड आहे.
<laughs> इथे नवरी नांदवायला कणा भरत घेतले वहिनीने.
आणि आता दुसरं
हो गे, डबल डबल रेषा ओढ. हा
काकी,
नवरी नांदवायचा
नवरी नांदवाचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
नवरी नांदवायचा कार्यक्रम चालू आहे.
केबिना तुझी केबिना बाकीच्यांना पण भिजवायला लागते ना केबिना.
तो.
नवरी नांदवाला घेतलेली आहे.
ए मानसी ये वहिनी.
आजूबाजूला या.
नांदा सौखे भरे.
तो नांदा तो नांदा वेगळा, ह्यो नांदा नाही वेगळा.
अरे
कपाल भरा का?
भर पावसात आमचं आज लग्न लागणार आहे. मांडव भिजणार आहे सगळा.
दीदी नाही नाही, दीदीच्या पावसाला, दीदीच्या लग्नाला पावसाची हजेरी लागलेली आहे.
हजेरी लागलेली आहे.
तुला
हा मग हो, मे महिन्यात लगीन घेतला तरी पाऊस पडतो तुझा. मग आपण ऑगस्ट मध्ये जाऊ.
उदबत्ती लावा हे.
हो, पण विचारलं नानी, धागा बांधायला लागेल ना यो?
जरा असंच बसायचा. हो करा ताई त्यांच्या.
हा, ज्यांचं लगीन होले त्यांना माहिती आहे.
मग जावा
मग
बोल तो मा पायरी उभी राहिले.
ना फेऱ्या मारा.
बघ कशा भांडण, बघ बारीक असून कशा भांडण, बघ कच्चा कच्चा.
मूर्ती लहान कीर्ती महान.
भांडण भांडण लागल्या
हो मग
याला भांडण बोलते का सांग ना.
<laughs>
टाका. थांबा तिकडून ते येतो होता.
थांबते, थांब एक मिनिट. हो,
ही सप्तपदी का चालू आहे?
ते तरी धावत निघले.
या वा वा.
विचारली.
मम्मी टिकली नाही लावली.
हा थांबा आहे आणि मालवड बिलवड भरा का ताई जरा तुम्ही त्यांच्या.
हा, ज्यांचं लगीन होईल त्यांना इतरा
ए मम्मी, एकच वालू याचा पण उठा उठा.
मग तुझ्या ना कोण माहिती नाही काय पाय टाका पाय
कोणतरी हात लगीन होले, लगीन होले.
मलवट भरू अख्खा.
नखा लावल्या ऐसा बुडवू कैसा बुडवू असं होते.
आई तिथे ये लग्नाला.
तेलान बुडव ना. मम्मी तू तेलाची या काय तेलाचं
टुटू, ए टुटू शेठ, ओ शेठ, या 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 या.
तिने सुके
ते मिक्स कर ना.
शेठची गुड मॉर्निंग झाले.
करता नाही येणार. त्याचा पाणी दे. पाणी घे.
त्याला आण ना माहिती खाली.
हा
Good morning.
हा
बघ लगीन, बघ लगीन, बघ माझ्या लगीन, माझ्या लगीन.
नको आमचं कुंकू आहे नाही का?
थांब, केस नीट करतो, केस नीट करतो.
नो, कुंकूच बरोबर नाही.
हम्म. आणि तांदूळ लाव टाका असं.
मामाला गुड मॉर्निंग वाला आवाज दे.
हा
ये इकडे बघ, मला मला कशा आंघोळ करतील बघ, माझ्या शंभो करतील बघ आता.
हम्म, लावा.
गाणी बोला.
काय बनवू? मी डायरेक्ट कोको बाईनी
हा कोका फेकून दे डायरेक्ट.
पहिला हलत लावू.
हा तो आता तो
कोण जाते तिथं?
नका आता टाकून द्या तो तुम्ही म्हणजे हा, बरोबर तिथं. हा
काय चाव पाहिजे? नो चाव. तिकडे मला नांदवल्यावर चाव चाव लावू आपण. मोबाईल पाहिजे तुला? माझा लगीन झाल्यावर मोबाईल तुलाच घे, ओके? तुलाच ठेव.
आता हळद लावा.
ओके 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 बोल, ओके बोल.
बाबली तू पण लाव, पाच जणी लावा हळद आणि मग ब- पान टाका.
तुला चहा पाहिजे? ओके बोल.
हे याच आंब्याचा पाला असा जरासा असा उरवाला जरासा उरवत राहा असे पाच वेळा.
ओके.
टुटूकडे बघ, टुटूकडे.
माने बघ काय माऊन बघ.
अशी नाही बेटा बाबी
तो बघ, तो बघ.
ची माऊ माऊला ची बोल, माऊला ची बोल, ची बोल ना.
गावा
बस बस झालं, बस झालं.
माऊनी लावला तर योची बरव.
हा तू पण हळद लाव, आपल्याकडे पण आहे हळद.
ही बघ हळद.
हळद लावायची माऊला.
हळद लावल्यानंतर
माऊ बघ आमच्याकडे पण आहे. मी पण येल्लो येल्लो करेन मग.
सुगंधी वासा सकट.
बाथरूम मध्ये जायला लागेल.
काय बाई फ्लेवर सकट.
हो
मानसी डोळ्यांना नेऊन जा तुम्हाला.
झाली ना हळद. हा हे मम्मी घ्या चला, ट्रॅफिक भेटल्यावर जाम टाइम.
आई मग एकटी आता काय करायचंय?
बस झाला का? हे आता पाणी टाका ना.
घे ना तू पण, तू पण घे ना तांब्या.
अरे थोडं थोडं पाणी टाका त्यांच्या अंगावर थोडासा.
तो तो दे ना.
हे घे पण ताई.
बोल ना हॅलो बायटा काहीतरी.
हा एक दाखवतो ना. हे बघा
ए बाकरीचा गाव जरासं त्यांच्या
थंड पाणी पाहिजे होतं, थंड पाणी. निघू आता.
बाकरीचा का आणि
हो हो निघतोय आता, निघतोय.
मग
हो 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 हो.
कोणी ग?
हाताला धरून ने.
नाही उचल मामा, उचल.
मामा नाही उचलायचं तुझे कंबर मोराची आज मजबूत आहे मामा.
ए बाबा बाबा बस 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 बस.
पहिले नाकाला पुरव.
दे पाय दे का त्याच्यावर.
नाही नाही, जोत नंतर देते. चार दिवस तू जोत देस तिला भिजवायला तुझे अंगठ्या का लग्नाला देस.
आता याने हात जोते आधी लावण्याच्या अगोदर जरासा लागरा असा यो पण लागरा असा
मग त्याच आता कोल कोलसा लाव.
यो बघ माझ्या पायाला लागला. हा लागला ना पायाला लागला. आता नाही त्याला काय करायचं.
घे मामा आता हाताला धर.
मामा पण आता बरा हाताला पकडा ना न्या आता घरात.
आता मामा गेला कल्याणला, घे आता हाताला
आता काय करू?
मामाला सांगा आता हाताला पकडा.
धर.
कुठे मामा काय गेला?
कल्याणला.
कल्याणला
हा.
नाही तसंच हाताला धरून ना फक्त. ती दीड क्विंटलची आहे.
चला आमच्या आता निघायची तयारी झाली. आम्ही हॉलवर जाऊन रेडी वगैरे होऊ सगळी गडबड.
ए गुड्डू, ते याच या घेतले का ताईचं तो मनी?
हा हो हो दिला ताईकडे. हा.
ओके ओके, तेवढं हा नको. शर्ट घ्या फक्त.
या करूला.
ए गाणी लाव ना.
तो गाणी धावला तो काकणाचा.
मामा बसले काकण बांधायला भाचीला.
कान लाडू बांधा रामाच्या पदरी, बांधा
कोणा
फुलातच भरवायचा का?
रामाच्या पदरी.
देतात.
ते काकण मंगल मेहंदीच काकण,
हा खोबरा बरं त्याला, खोबरा बरं.
मामा मम्मीला चाव मार.
मंगल मेहंदीच काकण.
तो तू भरव, तू भरव, तू भरव तिला.
काकण का बांधा तुम्ही, काकण का बांधा तुम्ही.
काकण बांधा तुम्ही, काकण बांधा तुम्ही.
बाई वर माये, बाई वर माये. सर्व आलं तो गोत, सर्व आलं तो गोत.
फोटो पण करायचं होतं कोणी एक जण.
काकण का बांधा तुम्ही, काकण का बांधा तुम्ही.
इकडे करा. हात पाय समजले.
मामा
थांब थांब, बाकी करते.
फोटो.
वा,
नाही आयुष्य मा मामा चिमटा आहेत मग चिमटा आहेत. ऐको ऐको.
पाहिली कुठून मामानी मामीची चिंता आहे, बरंच महिने राहतात.
हो जखम.
इकडे बघा.
अजून एक काय फोटो आमचा.
मामा कन्यादान. ही लग्नाची तयारी. कन्या या काकण बांधा.
गोर तरी कोणी बाबा गोर जास्त नाही घालणार.
अरे तो खाली साखर आहे ना. साखर आहे.
दोन्ही साईडला दोघं ना
दोघं दोन्ही साईडला राहा उभ्या आणि त्याला त्या हाताला पकडा आणि न्या. ताई
थांब थांब, पाहिलं येऊन दे.
बायटोस. हाय
बाई
काय ते?
थांब थांब थांब.
बाई.
गणपती बाप्पा मोरया.
जा गाडीन बस आता.
ए थांबा थांबा ताई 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 थांबा थांबा ताई थांबा जरा.
बोलू नको थांब.
ए खाऊ नको. पाणी तुकाचा सांगितला मी. पाचवीला तू पाचवीला
हो.
इकडे तू या साईडला तू या.
पाणी तेवढं दीदी पटापट घे
थोडा टाकताय वहिनी.
आता बरा.
इथं पाच पावलं चालायला पाहिजे.
नाही, ती पाण्याची बाटली पण घ्या तुम्ही.